नमस्कार. आज आपण एका अशा प्रवासाबद्दल बोलणार आहोत जो केवळ प्रेरणाच देत नाही, तर एक विश्वास देतो की परिस्थिती कितीही विरोधात असली तरी मोठी स्वप्न सत्यात उतरवता येतात. हो, ही गोष्ट आहे प्रशांत कॉर्नरची, संघर्षातून उभं राहिलेलं एक गोड साम्राज्य.
ही गोष्ट आहे प्रशांत सकपाळ यांची. आणि प्रश्न हाच पडतो की ज्या मुलाला सातवीत शाळा सोडावी लागली तो आज ठाणे, मुंबई आणि नवी मुंबई परिसरात एवढा मोठा ब्रँड कसा काय बनला? चला तर मग समजून घेऊया हा अविश्वसनीय प्रवास.
जरा हा फरक बघा. एका बाजूला आहे शिक्षण अर्धवट सुटल्याचं दुःख आणि दुसरीकडे आहे आजची तब्बल 1 लाख स्क्वेअर फूटची भव्य फॅक्टरी. हा प्रवास कसा झाला? तर याची सुरुवात झाली होती एका खूप खूप खडतर काळात. म्हणतात ना, प्रत्येक मोठ्या प्रवासाची सुरुवात छोट्या पावलांनीच होते. पण प्रशांत सकपाळ यांच्यासाठी ही पावलं जणू काही काट्यांवरून चालण्यासारखी होती. म्हणजे बघा, त्यांची खरी शाळा तर रस्त्यावर, दुकानात आणि अनुभवांमध्येच सुरू झाली.
तर गोष्ट अशी आहे की प्रशांत यांचा जन्म एका अगदी सामान्य घरातला. अभ्यासात हुशार असूनही घरच्या परिस्थितीमुळे त्यांना सातवीतच शाळा सोडावी लागली. ते स्वतः याला त्यांच्या आयुष्यातली पहिली मोठी जखम म्हणतात. त्यानंतर मग किराणा दुकानात काम करणं, दूध विकणं अशी छोटी मोठी कामं त्यांनी केली आणि या काळात त्यांना अनेकदा अपमानही सहन करावा लागला. पण झालं काय की याच अपमानाने त्यांच्या मनात एक आग पेटवली, एक जिद्द निर्माण केली. त्याने तेव्हाच ठरवलं की एक दिवस स्वतःचं दुकान उघडायचं आणि कुणाच्याही दयेवर जगायचं नाही. आणि खरं सांगायचं तर ही जिद्द त्यांच्या येणाऱ्या मोठ्या साम्राज्याचा पाया ठरली.
बरं, जिद्द तर होती, आता वेळ होती ती स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्याची. पण एक मोठी अडचण होती, भांडवल नव्हतं, म्हणजे पैसे नव्हते. पण इच्छाशक्ती ती मात्र प्रचंड होती आणि याच इच्छाशक्तीच्या जोरावर त्यांनी पहिलं पाऊल उचललं. आता मोठं दुकान थाटायला पैसे तर नव्हतेच, म्हणून त्यांनी सुरुवात केली एका लहानशा टपरीपासून. सुकामेवा आणि छोटे मोठे पदार्थ विकायला सुरुवात केली. पण एक गोष्ट होती, तो म्हणजे 100% प्रामाणिकपणा. त्यांनी एकच गोष्ट मनाशी पक्की केली, ग्राहक देवो भव. म्हणजे काय, तर ग्राहकाला कधीच फसवायचं नाही, चांगला माल द्यायचा, प्रामाणिक व्यवहार करायचा. आणि ह्याचा परिणाम काय झाला? लोकांचा हळूहळू विश्वास बसायला लागला की हा मुलगा प्रामाणिक आहे आणि इथे वस्तू चांगल्या मिळतात. आणि हा जो विश्वास त्यांनी कमावला होता ना, तोच पुढे जाऊन एका मोठ्या ब्रँडचा पाया बनला. आता सुरू झालं एक नवीन पर्व, प्रशांत कॉर्नरच्या जन्माचं पर्व.
तर साधारण 1989 सालची गोष्ट आहे. ठाण्यातल्या पंचपाखडे परिसरात त्यांचं पहिलं अधिकृत प्रशांत कॉर्नर सुरू झालं. आणि हे फक्त एक दुकान नव्हतं, तर एका खूप मोठ्या स्वप्नाची ती पहिली पायरी होती. त्यांनी एक गोष्ट अगदी मनावर कोरून ठेवली होती आणि ती म्हणजे गुणवत्ता. क्वालिटीमध्ये कोणतीही तडजोड नाही. त्यांचं म्हणणं अगदी स्पष्ट होतं की ग्राहक एकदा फसवला तर तो परत कधीच येत नाही. आणि हाच विचार त्यांच्या यशाचं सगळ्यात मोठं रहस्य ठरला. दुकान भलेही लहान होतं, पण तिथल्या मिठाईची चव आणि शुद्धता, त्याची कीर्ती मात्र खूप मोठी होती. त्या काळात जाहिराती वगैरे नव्हती. लोकांनीच एकमेकांना सांगितलं की अरे, प्रशांत कॉर्नरला जा, तिथे माल एकदम भारी मिळतो. आणि असंच त्यांचं नाव सगळीकडे पसरलं. आणि इथून पुढे जो काळ सुरू झाला तो होता प्रशांत कॉर्नरच्या प्रचंड वाढीचा काळ. एका दुकानाचं रूपांतर आता हळूहळू एका मोठ्या साम्राज्यात व्हायला लागलं होतं. जरा या टाईमलाईनवर नजर टाकूया. सुरुवातीच्या काळातला संघर्ष, मग 1989मध्ये ते पहिलं दुकान, त्यानंतर 2000 सालानंतर जी वाढ झाली ती तर अविश्वसनीय होती. आणि बघता बघता 2022मध्ये ही एक प्रायव्हेट लिमिटेड कंपनी बनली. म्हणजे विचार करा, प्रवास किती मोठा आहे.
पण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, ही वाढ काही एका रात्रीत झालेली नाहीये. यामागे आहेत तब्बल 30पेक्षा जास्त वर्षांची कठोर मेहनत आणि ग्राहकांनी त्यांच्यावर ठेवलेला तो प्रचंड विश्वास. आणि आज या मेहनतीचं फळ काय आहे? तर वागळे इस्टेटमधली तब्बल 1 लाख स्क्वेअर फूटची ही भव्य फॅक्टरी. ज्या व्यक्तीने एका छोट्या टपरीपासून सुरुवात केली, त्याच्यासाठी हा पल्ला गाठणं किती मोठी गोष्ट असेल, नाही का?
आणि आज प्रशांत कॉर्नर फक्त ठाण्यापुरतं मर्यादित राहिलेलं नाही. त्यांचा विस्तार बघा, ठाणे, कळवा, डोंबिवली इतकंच नाही तर नवी मुंबई, पनवेल, कल्याण आणि अगदी भिवंडीपर्यंत त्यांचं नाव पोचलं आहे.
बरं, ह्या सगळ्या प्रवासातून शिकण्यासारखं काय आहे? प्रशांत सकपाळ यांच्या यशामागचं नक्की रहस्य काय आहे? चला, तेच आता समजून घेऊया.
त्यांचं एक वाक्य आहे जे त्यांच्या संपूर्ण प्रवासाचे सार सांगून जातं, शाळा सुटली पण शिकणं कधीच थांबलं नाही. म्हणजे बघा, कागदावरची शाळा जरी सुटली असली तरी आयुष्याची शाळा त्यांनी कधीच सोडली नाही. अनुभवातून शिकणं, चुकांमधून शिकणं हे त्यांनी आयुष्यभर चालू ठेवलं.
त्यांच्या आयुष्यातून तीन महत्त्वाचे धडे मिळतात. पहिली गोष्ट, स्वप्न मोठी बघायला शिक्षण किंवा परिस्थितीचा अडथळा नसतो. दुसरी गोष्ट, आयुष्यातल्या नकारात्मक गोष्टींना आपली ताकद बनवायची. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची, प्रामाणिकपणा. ग्राहकाचा विश्वास हेच सगळ्यात मोठं भांडवल आहे.
प्रशांत सकपाळ यांनी एका छोट्याशा कोपऱ्यापासून सुरुवात केली आणि त्याला आपल्या मेहनतीने आणि प्रामाणिकपणाने एका साम्राज्यात बदललं. त्यांची ही गोष्ट एकच गोष्ट शिकवते की जर इच्छाशक्ती आणि योग्य तत्वज्ञान असेल तर कोणतीही सुरुवात छोटी नसते. तर मग विचार करायला हरकत नाही की प्रत्येकाच्या आयुष्यातला तो कोपरा कोणता असू शकतो.